हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं साई किचन ब्लॉगच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चिकनचं आणि सूप. अगदी झटपट होऊन जातं आणि खूप हेल्दी आणि टेस्टीसुद्धा आहे. तर इथं अर्धा किलो चिकन घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये घालणार आहे काही सुके मसाले. हळद पावडर घातली आहे, हळद पावडर, धने पावडर, जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घातले. आता मी मसाला तयार करून घेणार आहे. यामध्ये मी घातलेला आहे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातली. छानपैकी वाटण करून घेतलेलं आहे. वाटण तयार करून घेतलं, ते काढून घेतलं. यामध्ये दही घातलेलं आहे 1.5 चमचा आणि छानपैकी हे मॅग्नेट करून घेणार आहे. मिक्स मिक्स करून घेतलं हातानेच, मग असं मिक्स करून घेतलं आणि मॅग्नेट करून घेतलेलं आहे चिकन. आता मॅग्नेट करून घेतलेलं चिकन जे आहे ते मी 15-20 मिनटासाठी बाजूला झाकून ठेवून देणार आहे ठेवून. त्यानंतर इथं मी कांदा बारीक केलेला घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती कुकर ठेवला, कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. छानपैकी तेल जे आहे गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी घातलेलं आहे खडे मसाले, जसं की तमालपत्र घातलेलं आहे, लवंग घातले, दालचिनी घातलेले आहे आणि छानपैकी फ्राय करून घेतलं. आता अगोदर जे आपण कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेलं होतं ते यामध्ये घालून घेतलं आणि छानपैकी परतवून घेतलेलं आहे. खूप छान आणि टेस्टी असं हे सूप होऊन जातं बरं का. आणि रस्सासुद्धा आपण म्हणू शकतो. तर इथं कांदा टोमॅटो छानपैकी असं परतवून घेतलेला आहे. आणि हो, तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर छानपैकी परतवून घेतलं कांदा टोमॅटो, त्यामध्ये हळद घातली. अगोदरसुद्धा आपण हळद घातली होती, आत्तासुद्धा मी परत हळद घातलेली आहे. यामध्ये मीठ घातलं जेणेकरून कांदा आणि टोमॅटो आहे तो पटकन असं फ्राय होऊन जाईल आणि छानपैकी जे आहे ते आपण हे परतवून नंतर चिकन जे मॅरिनेट करून ठेवलं होतं ते सुद्धा यामध्ये घालून घेतलं आणि छानपैकी असं मिक्स मिक्स करून घेतलं, परतवून घेतलं.
घेणार आहे.
तुम्ही पाहू शकता खूप छान असं झालेलं आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि 2-3 मिनिटासाठी मी झाकण ठेवून असं कुकरचं झाकण ठेवून इथे मी 4 ते 5 मिनटं बरं का वाफ काढून घेतली. पाणीसुद्धा सुटले, तुम्ही पाहू शकता छानपैकी पाणी सुटलेलं आहे, वाफ काढून घेतली त्यामुळे. तर त्यानंतर झाकण काढून घेतलं आणि अगोदर मी इकडे ना साईडला गरम पाणी करून घेतलं होतं, ते सुद्धा यामध्ये घालून घेतलं. गरम पाण्यामुळे आपलं चिकनसुद्धा खूप छान असं होऊन जातं, टेस्टी लागतं आणि पटकनसुद्धा शिजलं जातं. तर इथं मी गरम पाणी घालून घेतलं आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या मी मंद आचेवरती काढून घेतलेल्या आहेत. मी जरा जास्त शिजवून घेतलं आहे कारण मला आळणी रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे मी शिजवलेलं आहे चिकन इथं जास्त. खूप छान असं शिजलंसुद्धा गेलं होतं, तुम्ही पाहू शकता. आहा, खूप छान आणि टेस्टी हेल्दी झालं, हेल्दी आहे. तोंडाला अगदी पाणी सुटलं ना. चला तर मग तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. गरमागरम सूप जे आहे ते असं वाटीमध्ये काढून घेतलं आणि हो, गरमागरमच खायचं बरं का, खूप छान असं लागतं. तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता, भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा असंचसुद्धा पिऊ शकता. अगदी टेस्टी लागतं बरं का. चला तर मग भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.